शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता केळीची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर आपल्यासोबत येथील आडतदार आहेत, आपण त्यांना विचारू केळीची सध्याची परिस्थिती काय आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय काय वाटतंय, केळीची काय परिस्थिती आहे नक्की?
केळीची सध्या आता आवक भरपूर आहे आणि केळी बागायत म्हणजे कसं झालंय की आवक भरपूर आहे पण गिराईक कमी आहे केळीला.
हां हां हां
त्याच्यामुळे काय झालं, रेट पूर्ण डाऊन झालेत केळीची. आत्ता सध्या का नाही केळीची रेट पाक 4-5 रुपयावरती आलेले आहेत. त्याच्यामुळं केळीची पुढं मागणी व्हाय नाही, त्याच्यामुळे केळीचे रेट पूर्ण डाऊन आहे इथं. त्यामुळे पुढं सेल व्हाय नाही असं पाहिजे असं. त्याच्यामुळे आता इतके शेतकऱ्यांचे हाल चाललेत की मालच पुढं बाजारात उठत नाही.
बर.
असं एवढं माझं सांगणं आहे.
तर मित्रांनो हे बघू शकता या ठिकाणी या क्वालिटीमध्ये केळी आपल्याला पाहायला मिळते. तरी काय दर आहे ह्या केळीचा
तरी ह्या केळीचा एक 4-5 रुपये दर आहे आता सध्या.
किलोप्रमाणे?
हा, किलोप्रमाणे 4-5 रुपये दर आहे.
हे बघू शकता मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी आपल्याला पाहायला मिळते. 4 ते 5 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दर पाहायला मिळतोय. अशा टॉप क्वालिटीमध्ये केळी बघू शकता तुम्ही. मित्रांनो या ठिकाणी मेथी बघू शकता. मेथी ही आपल्याला या ठिकाणी 20 ते 25 रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही, 20 ते 25 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, 10 ते 15 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो पालक बघू शकता. पालक या ठिकाणी 10 ते 15 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये हा 15 रुपयांपर्यंत पेंडी आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये पालक हा आपल्याला 15 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो गावरान कोथिंबीर सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता कोथिंबीर ही 10 ते 15 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो या ठिकाणी गाजर बघू शकता. गाजर हे 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता 35 ते 40. त्याचबरोबर लिंबू सुद्धा बघू शकता. लिंबू हे 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. पावटासुद्धा आपल्याला या ठिकाणी 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये पावटा 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर कोबी बघू शकता. कोबी हा 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी बघू शकता, या क्वालिटीमध्ये कोबी हा 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 40, 50, 60 आणि 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं आपल्याला या ठिकाणी 40 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. मित्रांनो या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता. शापू ही 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू. त्याचबरोबर मित्रांनो कांदापात बघू शकता. कांदापात ही आपल्याला या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर शापू ही 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. काकडी ही 10 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हलका माल हा 10 रुपयांपासून किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो भेंडी बघू शकता. भेंडी ही या ठिकाणी आपल्याला 20 पासून 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. चांगला माल हा 20 ते 25 रुपये, त्याचबरोबर हलका माल हा 10 ते 15 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो दोडका बघू शकता. दोडका हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये दोडका 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा 15 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही 80 ते 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये पुणेरी गवार हे 80 पासून ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये भोपळा 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे. मित्रांनो फ्लॉवरचे दर या ठिकाणी आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. फ्लॉवर बघू शकता, हा फ्लॉवर 300 ते 400 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये फ्लॉवर बघू शकता, 300 ते 400 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो वांग बघू शकता. वांग या ठिकाणी 20 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांग हे बघू शकता, 20 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कारलं हे 20 ते 25 रुपयांना किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 10 ते 15 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही 100 ते 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये शेवगा शेंग ही 100 पासून 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. हा पावटा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे हा पावटा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी ही 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 15 रुपयांपासून सुद्धा किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
ह्याला दिसेल का?
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 150 पासून ते 250 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये. मित्रांनो, गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही आपल्याला या ठिकाणी 100 पासून ते 130 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते गावरान गवार. त्याचबरोबर पुणेरी गवार ही 80 पासून 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चांगला माल हा 350 रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता. बटाटा हा 20 पासून ते 21 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हा 20 रुपये, त्याचबरोबर हा 21 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
290चं वक्कल आहे. झटकेपट टाकलं कोणी पाटा दिवशी बुक करा आणि झटकेपट घ्या. 290 लाट आहे, 290चं फुल VIP.
त्याचबरोबर मित्रांनो, गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये गाजर 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता. पेरू हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, बीन्स बघू शकता. बीन्स हा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये बीन्स हा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता. बीट हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. बघू शकता या क्वालिटीमध्ये बीट.
त्याचबरोबर मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण या ठिकाणी 20पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण हा 20पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा 60 रुपयांपर्यंत किलो, हे बघू शकता. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पाकळी लसूण सुद्धा आपल्याला 20पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हा 70पासून ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट हा 70पासून 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सफरचंद बघू शकता. सफरचंद हा 1000 रुपयांपासून ते 1300 रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये सफरचंद बघू शकता. 17 किलोची पेटी या ठिकाणी आपल्याला 1000 रुपयांपासून ते 1300 रुपयांपर्यंत पेटी पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, सीताफळ बघू शकता. सीताफळ हे या क्वालिटीमध्ये सीताफळ 100 ते 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न बघू शकता. स्वीटकॉर्न ही 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.